सर्व <laughs> खासदार असतील किंवा इतर राज्यातले नेते असतील तुम्ही साहेबांनी बैठक काय बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे कुठल्या अनुषंगाने बैठक बोलली नव्याने निवडून आलेले सर्व खासदारांना निमंत्रित केलेलं आहे आणि एकंदरच राज्यात विधानसभेची पुढची तयारी करण्याच्या विषयी पावलं टाकण्यासाठी नियोजन करण्यासाठी आजची बैठक आहे अजेंडा काय सांगितलं तयारी मध्ये हे आम्ही असेच करतोय आणि महाराष्ट्रातलं काय चित्र आहे हे आम्ही समोर ठेवू सगळ्यांच्या त्यांना अंदाजेल काय करता येईल काय नाही अजून आम्ही आकडा नक्की केलेला नाही पवार साहेब आता महानुभूतीचा दौरा करून आले या आधी पण केला होता आणि प्रत्येक घरी जाताना त्यांना त्यांनी प्रत्येक मुलाखत शेवटी सांगितलं की आपल्याला सत्ता परिवर्तन करायचं विधान समितीची तयारी सुरू केली त्याच वेळी बारामती बसलं देखील बारामतीचा जादा बदलायचा आधी लोकांकडनं मागणी होत होती तर तुमच्याकडनं कुठल्या जाताची तयारी आहे की जो मध्ये तुम्हाला बारामतीचा स्थानिक निर्णय स्वतः पवार साहेब लक्षात आलेला निर्णय घेतील

सर्वांनी संघटितपणाने राहावे वेगवेगळे सूर निघू नये आणि महाराष्ट्रात राजकारणाची एक समर्थ पर्याय आशयाचा तो अर्थ होता मुख्यमंत्री होणार आहे मुख्यमंत्री पेक्षा सत्तेत महाविकास आघाडी येणं याला आमची प्रायोरिटी आहे त्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार त्यावेळी लोक सगळे बसून ठरवतील आज त्याची घाई कुणी करण्याची गरज नाही आणि सरकार येण्यासाठी जे करावं लागेल ते सर्व आम्ही सगळे करणार महाविकास आघाडीचे महायुतीमध्ये मा बऱ्याचशा गोष्टी अलगल नसल्याच्या तर बातम्या समोर येत्या त्याचे दोन उदाहरणं रामदास कदमांनी काल असं म्हटलं की भाजपच्या हट्टीपणामुळे आमच्या चार ते पाच सीट कमी झाल्याने आज हशन मुश्रीफ कोल्हापूरमध्ये बोलताना असं म्हणाले की एकनाथ शिंदेमुळे अनेक जागा आल्या एकनाथ शिंदे स्वतः लक्ष घालतायत या सगळ्या गोष्टीवर हो एकनाथ शिंदेमुळेच तर ती जागा निवडाणे ज्या जागेवर वायकर वर्सेस जो कीर्तीकर वाद चालू होता त्या शिंदेनी लक्ष घातले किंवा हातकणाली जागा असेल हे तिहेरी म्हणून निवडून आलं नाही का तुम्ही निवडून या सगळ्या गोष्टी राहणार नाही आता काय ते सत्ता संपत्ती सगळ्यांना एकत्रित ठेवते आणि वेगवेगळ्या मार्गाने कोणी किती पैसे गोळा केले हेही या लोकसभेत चित्र दिसलेलं आहे लोकांच्या मतापेक्षा प्रभाव वाढले आणि लक्षात की महाराष्ट्राचे वेगवेगळे पक्ष कसे आहेत त्यामुळे त्यांच्यात आता तीन पक्षात काय होणार आहे हे आम्हाला माहित नाही पण आमची महाविकास आघाडी एकसंध राहील असा आम्हाला विश्वास आहे

स्पर्धात्मक परीक्षा आणि ज्या बाहेर आउटसोर्स करून घेतलेल्या परीक्षा आहेत तिथं तर सर्रास नंबरचे व्यवहार करून मुलांना पास करण्याचे उद्योग चालू आहे हे सगळंच भारतातल्या नव्या पिढीसाठी हानिकारक आहे आणि कष्ट करणाऱ्या हुशार विद्यार्थ्यांच्यावर अन्याय करणार आहे आणि म्हणून देशभर आता नीटच्या गोंधळामुळे फार प्रचंड चीड लोकांच्यात आहे तीच इस परिस्थिती महाराष्ट्रातल्या बाबतीत देखील आहे तिकडे मराठवाड्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असं क्लिअर कट वादू बघतो गोष्टी दोन आंदोलन अगोदर जरांगेच आंदोलन झालं त्यांना सरकारने पवार साहेब केले तर ओबीसीचं आंदोलन सुरू आहे नव्वद कोणी जात नाही असे ओबीसी बांधवांची भावना आज त्यांनी घोषणाबाजी केली ज्यावेळी सरकारचं शिष्टमंडळ आले तेव्हा तिथले सीएम हे जातीवादी आहे त्यामुळे आता जरांगे म्हणतात की माझं आंदोलन बंद पाडण्यासाठी भुजबळ हे सगळे घडून आणतात काय चाललंय सरकार त्यांच्याशी बोलत आहे सरकारने योग्य तो मार्ग काढला पाहिजे संतुलितपणाने सामाजिक समतोल बिघडता का कामाने यासाठी सरकारने काळजी घ्यायची सरकारची जबाबदारी आहे आम्ही पाहतोय सरकार हा प्रश्न कसा सुरवते राष्ट्रवादी म्हणून तुमचा पक्षाचा पाठिंबा असणार आहे की नाही ओबीसी जसं तुम्ही आपण हा प्रश्न अमिकेबली सुटला पाहिजे कोणत्याही परिस्थितीत विद्वेषाची भावना पसरू नये हा आमचा भाव आहे आणि त्यामुळं कुणीही फार अमक्याला पाठिंबा तमक्याला पाठिंबा अशापेक्षा हा प्रश्न सोडवून ओबीसीनाही न्याय कसा द्यायचा याविषयी सरकारने भूमिका घ्यावी त्याचबरोबर बरोबर ज्या सरकार आम्हाला माहित नाही सरकारने त्यांना काही कमिटमेंट दिले त्या बाबतीत दोन्ही मध्ये संघर्ष होणार नाही ही भूमिका सरकारने घेतली पाहिजे मला माहित नाही आमदार येणार आहेत किंवा काय याच्यावरती मला कल्पना नाही आहे सांगलीमध्ये तोड बोल ना मी तुम्हाला माहिती मी तुमच्या मतदारसंघात येऊन वोकेट घोषणा केल्यापूर्वी काय प्रत्युत्तर असतं मी सांगत नाही मित्र पक्ष आहे त्यांच्या कुणी काही बोललं त्यावर मला उत्तर देण्याची देणार नाही मी आवश्यकता सगळ्यांना माहिती आहे काय कशामुळं काय कुणाचं झालं ते त्यामुळं त्या बाबतीत मला स्पष्टीकरण देण्याची गरज नाही याच्यावर आवश्यक ते सगळे मी बोलून झालेले मला माहित नाही काही तपशील कशा कोणती माहिती त्यांच्याकडे आहे मला माहित नाही त्यामुळे बोलणे योग्य नाही काही आमदार फोन करतात बोलतात पण असं काही कोणी इकडे येतो असं अजून माझ्याशी बोललेलं नाहीये उगाच आपलं खोट सांगणं बरोबर कारण फडणवीसांनी एक पत्र लिहिल्याचं कळतंय की पंकजा मुंडेंना ओबीसी म्हणून आता संधी द्यायला हवी भाजपात जो मराठवाड्यात फटका बसला त्या ओबीसी समाजाला परत एकदा सोबत घेण्याचा भाजपचा प्लॅन आहे असं दिसतंय कारण पंकजा मुंडेंना संधी द्या असं पत्र फडणवीसांनी लिहिल्याचं कळतं मला प्रश्न कळला पंकजा मुंडेंना संधी द्यावी भाजपकडून राज्यसभेवर का इतर ठिकाणी कारण ओबीसी समाज नाराज आहे मराठवाड्यात आपल्याला फटका अशा असा फडणवीसांनी केंद्रात मागणी केल्याचे म्हणते ओबीसी समाजाला पुन्हा एकत्रित करण्याचा भाजपचा प्लॅन आहे राज्यात असं वाटतं ओबीसी काय करते यावेळी आम्ही ज्या निवडणुका लढवल्या त्या ओबीसी समाजाच्या अनेक घटकांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि आमचा जनतेनं दिलेला हा जो विजय आमच्या पार्टीत टाकला आहे त्यात ओबीसी सर्वच सर्वच घटकांनी आम्हाला मदत केली आणि त्यामुळं त्यात

मतदानच केली ती त्यांच्या ते ज्या कारणासाठी संघर्ष करतायत त्यावर आधारितच होती त्यांनी काही राजकीय विधानं केली असं मला ऐकू वाटत पण दोन्ही समाजात वाद होणार नाही याची काळजी सरकारने घेतली पाहिजे आणि कुणावरही अन्याय होणार नाही ती भूमिका सरकारने दाखवली पाहिजे आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका